हाय गाईस, तर आज घेतलेली आहे आपण खाडीची गावठी मच्छी. तर पाहू शकता हा आहे तांबूसा मासा. तर पाचशे रुपये किलो आहे. तर मी घेतलेला आहे अर्धा किलो आणि आपण स्वच्छ त्याला खवलं वगैरे काढून कटिंग करून घेणार आहोत.
स्टॉप केलीस तरी चालेल आता. चला तर आपली छान अशी मच्छी स्वच्छ धुवून झालेली आहे, पाहू शकताय. तर मी ना अलग कशी केलेली आहे रशासाठी. हे आहेत डोके, छान असा डोका आणि मागची साईड आणि हे मधले. तर मी याचा रसा बनवणार आहे छान असा आणि ह्या छान तुकडे अशा खरपूस तळणार आहे. तर तर हा आहे लाल तिखट आपल्या रशासाठी, ही आहे हल्दी पावडर आणि हा आहे गरम मसाला. तर इकडे घालूया आपण फ्राय करण्यासाठी. तर मीठ घालूया चवीनुसार. सेम मसाले घालणार आहे मी. इकडे सुद्धा मीठ. तर आपण फोडणीसाठी काय काय घेतलेलं आहे, सिंपल मिरची, लसूण आणि टोमॅटो. तर आपण आता फोडणीकडे वळूया. तर इकडे तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तर तेल आपला गरम झाला आहे. तर आपण आता लसूण आणि मिरची घालूया त्याच्यामध्ये. तर आपला लसूण झालेला आहे लाल, तर आपण फोडणी घालूया. तर ह्या मच्छीमध्ये मीठ मसाले घातलेले आहेत आणि आता पाणी घालणार आहोत आपण त्याच्यामध्ये. तर ही गावाकडची पद्धत आहे फोडणीची. तर मच्छीची कधीही फोडणी अशीच द्यायची, लगेच झाकण ठेवून घ्यायचं आहे आपल्याला त्याच्यावरती. तर आपण त्याच्यामध्ये घालणार आहोत आता कैरी. कैरी सीझन आलेला आहे खूप छान. तर तर कोणाला जे व्हेजिटेरियन लोक असतील त्यांच्यासाठी ही रेसिपी स्किप करावा आणि पुढे ढकलावा. तर नॉनव्हेज असतील त्यांनी नक्कीच पाहावी ही रेसिपी. तर मच्छीमध्ये कैरी पाहिजेच, कैरी सीझन आहे आता. तर आता आपण झाकण ठेवून देणार आहोत. सॉरी, टोमॅटो घालायचा आहे आपल्याला. टोमॅटो फोडणीमध्ये नाही तर वरूनच घातलं तरी चालेल. मच्छीच्या फोडणीत टोमॅटो फोडणीला नाही द्यायचं, असं वरूनच घालायचं. तर आता आपण झाकण ठेवूया त्याच्यावरती. कड घ्यायचं आहे आपल्याला. तर आपण फ्राय करण्यासाठी मसाले घातलेले आहेत. तर आपण मॅरिनेट करूया छान असं. लागण्यासाठी ना थोडासा पाणी घालायचं आपण, तर छान मसाला लागतो.
थोडंसं अगल घालूया. त्यामध्ये तांदळाचा पीठ तर थोडंसं घालायचं आहे. तर आता आपण झाकण काढून पाहूया. छान असं कड आलेलं आहे. तर आता आपण त्याच्यामध्ये घालणार आहोत थोडीशी कोथिंबीर छान, आणि आपण साईडला ठेवणार आहोत इकडे. तर आपला तवा तेल गरम झालेला आहे. तर आपण आता मच्छी तव्यावरती सोडूया एक एक. तर आपल्याला मीडियम गॅस ठेवायची आहे. तर आपण आपली मच्छी एक साईडला झालेली आहे. तर आपण आता पलटी करून घेणार आहोत. गॅसवरती मच्छी फ्राय केली ना तर खरंच खूप छान शिजते, कडक सुद्धा होते आणि आतमधून पण खूप छान शिजते. छान वाटते ना कलर. आणि इकडे आता आपला मच्छीचा कालवण, तर आपला कालवण रेडी झालेला आहे की नाही ते पाहायचं आपल्याला. छान असा उखल आलेला आहे. परत एकदा आपण कोथिंबीर घालायचं आहे त्याच्यावरती आणि मग गॅस बंद करून द्यायचा आहे. आपण आता सर्व करणार आहोत. छान अशी ही सुद्धा मच्छी छान क्रंची करून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता किती मोठी तुकडी आहे.
डिश रेडी आहे. तर आपण ताट भरूया आता. तर हा आहे भात, हा आहे चिकन. अरे त्या माशीला पण खायचं. तर ही आहे छान अशी आपली तांबूस मासाची तुकडी आणि ही आहे करली. तर इकडे आपला आहे छान असा रस्सा, मच्छीचा डोका आणि इकडे आहे आपला सलाड. तर छान अशी डिश आपली रेडी झालेली आहे. तर ही रेसिपी आवडली तर नक्कीच शेअर, लाईक, कमेंट करायला विसरू नका. Bye bye.